कशा पद्धतीने आव्हान
रुबीनगर अ, गणेश बिल्डरच्या अं- अंतर्गत ज्या सोसायटी आहेत त्यांनी मतदारावर मतदानाला जाण्यासाठी नकार दिला, बहिष्कार घातला आहे. अ, दुपारी सुद्धा आमची एक टीम इथे येऊन गेली, अ, परंतु त्यांना लेखी आश्वासन अ, हवं आहे. मीही अतिरिक्त आयुक्त सोलापूर महानगरपालिका माननीय आयुक्त महोदय यांच्या सूचनेनुसार मी इथं आले आहे. मी त्यांना अ, आमचं सुद्धा म्हणणं मा- सांगितलं आहे की सरांनी वेळ दिलेला आहे आयुक्त साहेबांनी आणि अ, कायदेशीर बाबी तपासून, टेक्निकल बाबी तपासून आपल्याला इथं रस्ता आणि ड्रेनेज लाईन्स, बाकीच्या सुविधा करण्यासाठी लवकरात लवकर करण्यासाठीच्या ज्या पावलं आहेत ते आपलं आपण बैठक आणि अ, त्यानंतर आपल्याला ते अ, ठरवूयात म्हणून. तर सरांच्या सूचनेनुसार मी इथं आले. या सगळ्यांना मी आव्हान करते की अ, आपण मतदानाला जायचं आहे. साडेपाच ही आपली अंतिम वेळ आहे, तर वेळ खूप कमी आहे. अ, सुजाण नागरिक म्हणून आणि एक अ, म- मतदान जनजागृती नोडल अधिकारी आपल्याला आव्हान करतायत, तर त्यांच्या आव्हानाला मान देऊन त्यांनी मतदानासाठी यावं असं मी त्यांना विनंती करते आपल्या माध्यमातून.
करतो? साडेपाच वाजेपर्यंतची वेळ आहे, पण मतदार एकदा साडेपाच वाजता केंद्रावरती पोहोचला की शेवटचा मतदार मतदान करेपर्यंत आपण प्रक्रिया सुरू करतो. या सगळ्यांना कदाचित वेळ मिळू शकतो, तसं वेळ आपण अ, उपलब्ध करून देणार आहात का त्या सगळ्यांना मतदानासाठी?
आपल्याला साडेपाचची वेळ बदलता येत नाही. साडेपाचच्या आधीच तिथं मतदार पोहोचणं, तिथं आतमध्ये असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी या सगळ्यांनाच आता परत एकदा चर्चा करेल की कशा पद्धतीने ह्यांचं लवकरात लवकर मतदान जर त्यांची तयारी असेल, त्यांना लेखी पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, त्याही मी गोष्ट मी आयुक्त साहेबांच्या कानावर घालेल. परंतु अं, आता वेळ कमी असल्यामुळे मतदारांना मी आवाहन करेल की त्यांनी मतदानाला जावं.
ओके.
आणि त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे आणि त्या स्वतः आयुक्त साहेबांशी बोलून त्या इथं आलेले आहेत आणि ह्या दोघांनी जे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन आम्ही गृहीत धरून किंवा ते मान्य करून त्यांच्या शब्दाला मान देऊन आणि हे आम्हाला इथं रस्ता करून देणार आहेत. प्रशासनावरती आमचा पूर्ण विश्वास आहे आणि मी स्वतः वकील आहे, त्यामुळे ते प्रशासनावरती विश्वास ठेवा- ठेवायलाच पाहिजे, कारण ते खूप अधिकारी चांगल्या लेवलचे लोक आहेत ती आणि ते दिलेला शब्द पाळणार आहेत. हे गृहीत धरून मी माझ्या सगळ्या मतदार लोक- जे सभासद आहेत त्या सभासदांना आवाहन करते की आता तुम्ही मतदानाला जावं.
निघताय तुम्ही सगळेजण?
आम्ही आम- हो, आम्ही सगळेजण ऐकतोय. मॅडमनी जो शब्द दिलाय त्या शब्दा श- शब्दाला आम्ही किंमत देतोय. आयुक्त साहेबांनी जो आम्हाला शब्द दिलेला आहे त्या शब्दाप्रमाणे आम्ही लेखी हवं होतं, अगदी बरोबर आहे, पण मला वाटते की त्यांनी जर सांगितलं असेल तर दिलेला शब्द ते पाळतील असा एवढा विश्वास मी त्यांच्यावरती ठेवू
तुम्हाला लेखी हवं होतं.
पुढच्या काळात पुढच्या काळात त्यांनी शब्द पाळावा आणि ते प्रश्न सोडवावेत अशी अपेक्षा त्यांच्याकडनं असणार आहे.
शकते. नक्कीच आहे, नक्कीच आहे. आणि माझा विश्वास आहे की मॅडमनी जर शब्द दिला आहे, स्वतः आयुक्त साहेबांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून त्या इथं आलेले आहेत, तर त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही सगळेजण आता मतदानासाठी जातोय.
ओके.